बीड तालुक्यातील सौंदाणा गावामध्ये तीव्र पाणी टंचाई भेडसावत असल्याने महिला व नागरिक आज आक्रमक झाले होते. टँकर सुविधा असून देखील वेळेवर पाणी देखील मिळत नसल्याची खंत नागरिकांनी आज रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजता व्यक्त केली आहे. तात्काळ प्रशासनाने ठोक पावले उचलून पाण्याची व्यवस्था करावी अशी देखील मागणी आणि सुरळीत पाणी पुरवठा व्हावा अशी देखील मागणी महिला वर्गांनी सौंदाणा येथून केली आहे.
लोकसंख्या चौदाशे अठ्ठावीस आहे आणि या गावाला शासनाच्या नियमाप्रमाणे या गावाला पाणी यायला पाहिजे अठ्ठावीस हजार चारशे ऐंशी लिटर, परंतु इथं दहा हजार दहा हजार लिटरची टाकी आहे. दिवसात फक्त दोनच खेपा केल्या जातात, म्हणजे फक्त वीस हजार पाणी दिलं जातं, वीस हजार लिटर. आणि त्याच्यातून भरल्यापासून गावात येईपर्यंत एक हजार लिटर वायाला जातं आणि ते गेल्याच्या नंतर फक्त अठरा हजार लिटरच पाणी गावाला भेटतं. बाकीचं बाकीचं जे उर्वरित पाणी आहे तेवढं गावाला पाणी कमी पडतं. आणि या गावामध्ये घराघरागणित शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय केला जातो आणि त्या प्रत्येक घरागणित जर सरासरी जर काढली तर आठ ते दहा जनावरे एका एकाच्या घरामध्ये आहेत.
बरंच हजार एक लिटर लागतंय आम्हाला जनावरांना, त्यांना आम्हाला वापरायला, प्यायला. तर आठ दिवसाला टँकर येते, रोज काय येत नाही पाणी आम्हाला, आठ दिवसाला येत पाणी. काही विकत वापरतो, काही टँकरचं, काही घरचं बोरचं.
पाणीच नाही इथं, लई म्हणजे पूर्ण पाणी संपवतोय, विकत घेतो तरी पण असं अं, लांब लांब पाण्याला टिपे घेऊन जातो तरी टँकर आठ दिवसाला दहा दिवसाला येत आहे. तर म्हणजे टँकर सारखं म्हणजे त्या दोन चार दिवसाला आल्याच्या नंतर लांब लांब जायची गरज नाही, लय मोठे जनावर आहेत.
हंडीने त्यांनी पाणी आणावं लागतं घागरीनं. तर उन्हात असं माणसांना पण बैलगाडीनं काही पाणी आणावं लागतं. पाण्याची खूप सध्या म्हणजे टंचाई चालू आहे.
बैलगाडी लांब लांब.
पाण्याची सध्या खूप म्हणजे जास्त टंचाई चालू आहे.